नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपण पदार्पण केलेलं आहे आणि आजची पहिली व्हिडिओ असणार दोन हजार पंचवीसमधली, ते आपण एकविरा मातेच्या दर्शनाने करणार आहोत. मित्रांनो, नवीन वर्षाची पहिलीच आता पिकनिक चालू झालेली आहे. तर आता गाडीची पूजा करून आम्ही चाललेलो आहे देवदर्शनाला.
तुमच्या मनातील आम्ही आता देवीच्या दर्शनाला चाललो, प्रवास समर्थ तू आमचे सांभाळ करशील आणि आमचा प्रवास सुखाचा आणि सुखरूप करशील अशी अर्ज करतो. अर्जास मानकर. हर हर महादेव.
गणपती बाप्पा, सताई देवी माते की. मित्रांनो, आता एकविरेला पोचलेलो आहे. एकविरेच्या इथून गेटमधून आता एंट्री मारत आहे आपण. आता वाजलेले आहेत पाच अडतीस झालेले आहेत आणि आता आतमध्ये एकविरेच्या तिथे पायऱ्या चढायला आपण सुरुवात केलेली आहे. मग आता बघूया आता आपल्याला किती वेळ लागतो वरती जायला. तर मित्रांनो, वीस मिनिटातच आपण पायऱ्या चढून एकविरेच्या मंदिराजवळ पोचलेलो आहे. आता लाईनीमध्ये आता चाललेलो आहे दर्शनासाठी. आमचं वीस मिनिटात दर्शन झालेलं आहे. आतमध्ये आपण फोटो व्हिडिओ काढू शकत नाही, त्याच्यामुळे बाहेरूनच दाखवतो मंदिराचं.
ला सुरुवात केलेली ते सहा दोन पर्यंत आमचं दर्शन झालेलं होतं एकविरा मातेचं. आणि आता तिकडनं दर्शन करून आम्ही चाललेलो आता महाडचा गणपती बघायसाठी. न- पहिला मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहे खोपोलीमधील गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये.
गगनगिरी महाराज हे भारतातील आधुनिक योगी व संत होते. गगनगिरी महाराज हे दत्तावतारी संत मानले जातात. महाराजांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या मनुजुरे या गावी एकोणीसशे सहामध्ये झाला. लहानपणापासूनच त्यांना ईश्वर प्राप्तीची ओढ होती. मठ खूप स्वच्छ, सुंदर, शांत आहे. मुख्य म्हणजे इथले सगळे अगदी शिस्तबद्ध आहे. मठातील वातावरण इतके छान होते की मनावरची सगळी मरगळ कधीच निघून गेली कळलंच नाही.
मठातलं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे महडचा गणपतीचं दर्शन घ्यायला. मग चला आता जाऊया आपण. मित्रांनो, आता महडच्या गणपतीचं दर्शन करण्याच्या आधी आम्ही नाश्ता करून घेतो. सकाळपासून काय खाल्लेलं नाही, त्याच्यामुळे आता थोडा नाश्ता करतोय. मिसळपाव मागितलेला आहे. हे बघा, हे दोन चिल्ले पिल्ले बघा हे. चला मग थोडा नाश्ता करूया आणि जाऊया आपण गणपतीच्या बाप्पाच्या दर्शनासाठी.
मित्रांनो, आता महडच्या गणपतीच्या तिथे पोहोचलेलो आहे आणि आता बघूया आता लाईन किती आहे ते. चला आता दर्शनाला जाऊया आणि किती वेळ लागते ते बघूया आपण. मित्रांनो, लाईन भरपूर आहे, तरी अंदाजे एक दीड तास जाईल दर्शनासाठी. हा एकविरेचं दर्शन पण अर्ध्या तासामध्ये झालं आणि महाराजांचं पण आमचं दहा पंधरा मिनिटात दर्शन झालं. पण आता महडच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलो. मित्रांनो, सव्वा तास झालेला आपल्या मंदिरा येईपर्यंत लाईन, एवढी लाईन होती. आता बघूया अजून गाभाऱ्यामध्ये जाऊन अजून किती वेळ लागतो ते. आता तिकडचा टाइम इकडे कव्हर झाला. हा
पुढे थांबू नका, नमस्कार.
मित्रांनो, महडच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपल्याला अडीच तास गेले टोटल. आणि सकाळी एकविरे मातेचं आणि गगनगिरी महाराज मठमधलं दर्शन आपलं लवकर झालं, पण इथे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपल्याला अडीच तास गेलेले आहेत. आणि आपलं आता दर्शन बिर्शन झालेलं आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासाला चाललेलो आहोत.